अध्यक्ष महोदय, शेवटी गोमातेचं रक्षण करण्याकरिता मला वाटतं पशुवैद्यकीय विभागामार्फत आपण गोशाळा देखील उभ्या करतो. काही संस्था आहेत ज्यांच्या गौशाळा आहेत, त्या गौशाळा उभारणी करण्याकरता आपण संस्थाला देखील आपण शासनाला मदत करत असतो. त्यामुळे एकंदरीत अर्थातच गोहत्या थांबवण्याच्या दृष्टीने किंवा त्यांचं पालनपोषण करण्याच्या दृष्टीने जेव्हा एखादी गाई समजा दुधाळ गाई नसेल आणि त्याचं पालनपोषण करायचं असेल त्यासाठी ह्या गौशाळा आहेत. मी मगाशी जो उल्लेख केला, अनेक अशा संस्था आहेत ज्या याच्यामध्ये कार्यरत आहेत, त्याच्यामध्ये चांगलं काम करतायत, त्यांना देखील ताकद देण्याचं काम हे आमचं सरकार नक्कीच करेल. परंतु दुसऱ्या बाजूला ज्या काही गोहत्या होत आहेत, त्या देखील अध्यक्ष महोदय थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. शेवटी ती दुधाळ नाही आणि म्हणून त्यांना मारणं हे अजिबात सहन केलं जाणार नाही आणि म्हणून आमची भूमिका ही स्पष्ट आहे. जे कोणी कायदा मोडीत आणतायत त्यांच्यावरती कारवाई करत असताना कायद्यामध्ये जे बदल करणं आवश्यक आहे त्यांच्यावरती अजून कडक कारवाई होण्याच्या दृष्टीने ती पावलं उचलली जातील.